नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज मी तुम्हाला अचानक माझ्या मम्मीकडे का आले ते सांगणार आहे आणि माझ्या मम्मीने माझ्यासाठी काय बनवलं ते पण सांगणार आहे. तर बघा मैत्रिणींनो, माझी तब्येत थोडी खराब असल्यामुळे मी मम्मीकडे 1-2 दिवस आराम करण्यासाठी आलेली आहे. आणि मग मी डेली व्लॉग तर काही टाकू नाही शकली, कारण मम्मीकडे आल्यावर म्हटलं मम्मीकडे आलेलं असलं तर मग काही काम नसतं आपल्याला. मग म्हणून माझ्या मम्मीने माझ्यासाठी हे केलं आहे, पनीर, सॉरी, मंचुरियन केलं घरी. तर बाहेरचं मंचुरियन जर आपण खातोच डेली आणि बाहेरचं मंचुरियन खाऊन आपली तब्येतही जास्त खराब होत असते. मग त्याच्यामुळे घरचं मंचुरियन कसं आपल्यासमोर केलेलं असतं आणि बाहेरचं आता सध्या तब्येत पण खराब होत आहे वातावरणमुळे, मग म्हणून घरी कसं मंचुरियन आपण तयार करू शकतो ते तुम्ही बघा. तर सगळ्यात आधी पत्ताकोबी चिरून घेतली माझ्या मम्मीने. मग त्याच्यानंतर त्याच्यामध्ये soya sauce, red chilli sauce आणि टोमॅटो सॉस हे टाकलेलं आहे. आणि मग त्याच्यानंतर त्याच्यामध्ये कॉर्नफ्लेवर, मैदा हे आणि चटणी, नमक हे सगळं टाकून सगळं ते मिक्स करणार आहे. आणि बघा, आपण बाहेर जातो तर ते किती दिवसाची पत्ताकोबी वापरता, किती दिवसाचे सॉस यूज करता ते आपल्याला माहीत पण नसतं. आणि घरी कसं आपण आपल्या डोळ्यासमोर सगळं वापरत असतो चांगलं व्यवस्थित बघून, मग म्हणून कधी घरी केलेलं मंचुरियन हे चांगलं असतं. तर बघा तुम्ही आता कसं करते. तर आता माझी मम्मी त्याच्यामध्ये थोडा रेड कलर टाकते, जेणेकरून त्याला रेडपणा दिसायला पाहिजे थोडंसं त्याच्यामुळे. मग आता रेड कलर टाकल्यानंतर आता नमक टाकणार आहे त्याच्यामध्ये. मग हे नमक वगैरे सगळं टाकलं का मग ते सगळं मिक्स करून घेईन. आणि मग ते मिक्स झाल्यानंतर त्याला कढईमध्ये तळायचे. तर आता तोपर्यंत जोपर्यंत हे मिक्स करते तोपर्यंत वरती गॅसवर कढईमध्ये तेल ठेवून दिलेलं आहे आणि गॅस हा कमी करून दिलेला आहे. मग आता बघा, कॉर्नफ्लेवर टाकलं आहे आणि आता कॉर्नफ्लेवर टाकल्यानंतर आता त्याच्यामध्ये परत मैदा टाकणार आहे. आणि मग मैदा टाकल्यावर आणि कॉर्नफ्लेवर टाकून मग सगळं मिक्स करायचं आहे. आणि आता तुम्ही आपल्या फॅमिलीनुसार आपण किती पाहिजे आपल्याला तसं आपण घेऊ शकतो. आणि मग नंतर ते सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि त्याच्यामध्ये पाणी वगैरे बिलकुल टाकायचं नाही आहे, कारण पत्ताकोबीला ऑलरेडी खूप हे ओलसरपणा राहतो, त्याच्यामुळे पत्ताकोबी असल्यामुळे त्याच्यामध्ये पाणी हे सुटत असतं. फक्त त्याच्यामध्ये सगळं मिक्स करून घ्यायचं, कॉर्नफ्लेवर म्हणजे मक्याचं पीठ आणि मैदा आणि परत हे सॉस बोलली मी ते. मग त्याच्यानंतर ते सगळं मिक्स केल्यानंतर आता कढईमध्ये तेल हे तापलेलं होतं आणि मग तोपर्यंत माझ्या मम्मीने गोळे करून घेतले छोटे छोटे आणि ते कढईमध्ये तळून घेतलेलं आहे. आणि हे आता पूर्ण रेड रेडपणा दिसतो तोपर्यंत त्यांना तळायचे. आणि मग जोपर्यंत ते रेड दिसत नाही तोपर्यंत ते कच्चे राहत असतात, मग म्हणून त्यांना व्यवस्थित नीट तळून घ्यायचं आहे सगळ्यात आधी.
मग बघा, आता माझी मम्मी ते गोळे करते आणि ते तळते तेलामध्ये. तर जेणेकरून आपल्याला घरी तेल कसं आपण चांगलं तेल यूज करत असतो आणि बाहेरचं जर मंचुरियन खाल्लं तर ते त्याच तेलामध्ये 2-3 वेळा काय आणि 4-5 वेळा काय तळता आणि तेच तेल आपल्याला देतात. त्याच्यामुळे आपली तब्येत पण खराब होऊ शकते. म्हणून घरी केलेले मंचुरियन हे खूप बेस्ट असतं. तर बघा, आता ते रेड रेड झाले म्हणजे याचा अर्थ ते तळले गेलेले. मग त्यांना एका प्लेटमध्ये काढून घेतले आणि मग नंतर रिटर्न अजून दुसरे तळते. मग त्याच्यानंतर आता ते तळले तर गेलेले होते, मग त्याच्यासाठी ग्रेव्ही तयार करायची होती. मग आता एका कढईमध्ये जिरं, लसूण आणि कांदे टाकला आणि त्याच्यानंतर मग शिमला मिरची ही जाड चिरून घ्यायची. ग्रेव्हीसाठी शिमला मिरची पण लागतच असते. मग आता ग्रेव्ही तयार करते. मग कढईमध्ये तेल टाकलं आणि कांदे टाकले, मिरची टाकली, लसूण टाकलं, जिरं टाकलं. मग आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि हे सगळं मिक्स झाल्यानंतर याला परतवत राहायचं आहे. जोपर्यंत हे बॉईल होत नाही तोपर्यंत याला परतवत राहायचं. आणि मग हे सगळं मिक्स झाल्यानंतर मग याच्यामध्ये पण चटणी टाकायची आहे आणि थोडं नमक वगैरे टाकायचं आहे, कारण आपण मंचुरियनमध्ये तर थोडंच नमक टाकलेलं असतं आणि मग ग्रेव्ही तयार करतो तर मग त्याच्यामध्ये पण नमक हे लागणारच असतं. मग आता चटणी आणि हळद टाकली माझ्या मम्मीने आणि आता याच्यामध्ये नमक टाकेल. आणि मग नमक टाकल्यानंतर थोडंसं एक छोटा ग्लास एवढं पाणी टाकायचं आहे, कारण पाणी हे जास्त नाही लागत आणि ग्रेव्ही घट्ट व्हायला नको म्हणून थोडंफार तर पाणी टाकावंच लागतं. मग आता बघा तुम्ही, याच्यामध्ये एक ग्लास पाणी टाकणार आहे, छोटा ग्लास. आणि मग ते पाणी उकळलं का मग आता याच्यामध्ये परत 3 सॉस टाकणार आहे, red chilli sauce, soya sauce आणि टोमॅटो सॉस. हे तिघी सॉस टाकल्यानंतर मग ते 3 सॉस टाकल्यानंतर पण त्याच्यामध्ये थोडा रेड कलर टाकावा लागेल, कारण ग्रेव्ही ही रेड कलरची दिसायला पाहिजे म्हणून. हे पहा, आता रेड कलर टाकला आणि 3 सॉस हे आता ग्रेव्हीमध्ये याच्यासाठी टाकतो की थोडा आंबटपणा आणि जशी बाहेरचं मंचुरियनची टेस्ट असते तशी टेस्ट येण्यासाठी परत याच्यामध्ये आता सोया सॉस टाकलं आहे माझ्या मम्मीने सगळ्यात आधी. बघू शकता तुम्ही किती टाकलं, तर जास्त पण नाही टाकायचं, थोडंच टाकलं आहे. आता रेड चिली सॉस टाकलं आहे आणि मग नंतर टोमॅटो सॉस टाकणार आहे. तर हे टोमॅटो सॉस टाकल्यानंतर मग सगळं परत ते मिक्स करून घ्यायचं. आणि जे आपण एका साईडला तळलेले आहेत मंचुरियन, तर ते मंचुरियन परत त्या कढईमध्ये टाकायचे अशा प्रकारे. पहा, मग अशा प्रकारे टाकले का थोडंसं त्याला जोपर्यंत पाणी थोडं घट्ट होत नाही, म्हणजे ग्रेव्ही घट्टी होत नाही, तोपर्यंत त्याला उकडू द्यायचं आहे गॅसवर कमी करून. आणि मग नंतर मग आपले छान असे मंचुरियन घरच्या घरी तयार झालेले असतात. तर चला मैत्रिणींनो, तुम्ही पण नक्की घरी असे मंचुरियन करा आणि मला नक्की कमेंट करून सांगा की कसे लागतात. असं घरी केलेले मंचुरियन हे खूप बेस्ट असतात. हे पहा, आता कोथिंबीर वगैरे टाकून दिलेली आहे आणि आता हे पहा मंचुरियन हे तयार झालं आहे. आणि त्याच्यासोबतच आम्ही खिचडी पण केली होती आणि मंचुरियन केलं होतं. तर आता आम्ही जेवायला बसतोय. तर मला नक्की कमेंट करून सांगा आजचा व्लॉग कसा वाटला. Thank you.